इथं मंदिर होतं ना साईबाबाचं?
मंदिर हो, मंदिर असताना हे लोकांनी अन-
काय झालं मग? हा, काय झालं?
बिना परमिशन घेता हे लोकांनी तोडलंय.
इथं मंदिर होतं मोठं साईबाबाचं.
मो- मोठं साईबाबांचं मंदिर.
अच्छा, या मागे इथं बिल्डिंगचं काम चालू आहे, हे बिल्डरचं आहे ना?
त्यांनी तर तो झाड पण डॅमेज केलंय पूर्ण. झाड पण डॅमेज करून टाकलं.
त्याला मी डॅमेज करतो मग आता थांब.
एवढं आम्ही मेहनतनी लावलंय ते काय.
आता मी त्याला डॅमेज करतो. गाडी काढायला देतो का बघ. त्याच्या आई.
अरे पण ते लोक काय बोलले की इकडे आम्हाला माती या साईडला टाकायचं, तर तुम्ही फक्त दोन मिनिटं दिवा उचला.
तुम्ही लोक नव्हते.
आणि त्यांनी लगेच इकडे हे करून टाकलं. म्हणजे आम्ही लोक तुम्हाला चान्स देतोय असं नाही.
चल अंदर. पत्थर मारेगा मादर तुम लोग.
हे राहून दे, राहून दे. इथून हा जो सरळ रस्ता जातोय हा खोदता खोदता बाजूला असं साईबाबाचं मंदिर, अ, ती मंदिराची जागा अ, खोदली गेली. काय कारण काय माहीत नाही. Bmc आणि पोलीस दोघंही मॅनेज आहेत का हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. येथील स्थानिक लोक संपूर्ण जमा झालेत, महिला असतील, लहान मुलं असतील, पुरुष असतील, सगळे जमा झाले. ते सांगतायत गुरुवारचा आम्ही दर गुरुवारी इथे प्रसाद असतो, महाप्रसाद. त्या महाप्रसादाचा देखील त्रास होतो त्या बिल्डर. आणि या सगळ्या गोष्टी असताना साईबाबाची तीन प्र- प्रतिमा होती, ती ती मूर्ती पण नव्हती, प्रतिमा हटवा असं त्यांना सांगण्यात आलं. आणि त्याच्यानंतर मग हे आता उद्रेक हा सगळा झालेला आहे. आणि आपण आता पाहतोय आपल्या Goregaon manse विभागाध्यक्ष Virendra Jadhav हे आता त्या Bmc कर्मचाऱ्यांना जाब विचारतायत, त्यांच्या अ, वरच्या अधिकाऱ्यांना जाब विचारतायत. स्थानिकांचं असं मत आहे की मागे जी बिल्डिंगमध्ये तो बिल्डर जो आहे त्याचं मत असं आहे की इथे हे साईबाबाचं मंदिर अ, नाही हवं आहे त्यांना, म्हणून त्याच्यामुळे लोक असं म्हणतात म्युन्सिपाल्टीला म्हणजे बी एम सीला आणि पोलिसांना पैसे देऊन हे काढण्यात आलेलं आहे. आणि याच्यात कितपत अ, खरी गोष्ट आहे आता ही अद्यापही कळेल नाही. आम्ही मंदिर आहे तसं परत बनवू असे त्यांनी ग्वाही दिली. शेवटी मनसेने बी एम सीच्या वरिष्ठांशी आणि पोलिसांच्या वरिष्ठांशी बोलून तुम्ही अ, जे काम करताय तुम्ही तुम्हाला आम्ही सहकार्य करतो, पण निदान आता हे साईंचं स्थान तिकडे तोडलंय, पण अ, जोपर्यंत तुम्ही बांधत नाही तोपर्यंत इथे आम्ही साईबाबांची मूर्ती ठेवू असं अ, आव्हान अ, पोलिसांना आणि बी एम सीला दिलं. आणि तिथे मूर्तीची स्थापना शेवटी केली. आणि मग शेवटी या मुलांनी आणि त्या तिकडच्या महिलांनी आणि पुरुषांनी अ, साईबाबांचा नारा देत तिकडे आंदोलन छेडलेलं आहे.
प्रत्येक गुरुवारी आम्ही इथे भंडारा करतो, काही लहान मुलांचे पण कार्यक्रम घेत असतो आणि हे आमचे आनंद चौधरी करत असतात, बरोबर. तर ते विंग प्रिन्स विकासक म्हणून आहे, यांनी ते बिल्डिंग बांधण्याचं स्वप्न त्यांनी सुरू केलं. सुरू केल्यानंतर त्यांनी प्रत्येक अं, एक दोन वर्षांनी आम्हाला त्रास द्यायला सुरुवात केली. तुम्ही प्रतिमा इथून काढा, प्रतिमा इथून काढा. आम्ही त्याला विचारलं, प्रतिमा तुला काय अडथळा होता? मंदिर नाही आमचं, फक्त एक प्रतिमा आहे आणि एक बेंच आहे, तिकडे ज्येष्ठ नागरिक बसतात, तिथे आके बैठने का, इतना ही है, कुछ इलीगल स्ट्रक्चर है ही नहीं. पर उसने एक गलती अ, मतलब इनडायरेक्टली Bmc को बताया हुआ है, पुलिस को बता दिया, इलीगल स्ट्रक्चर बनाया हुआ है.
और उसने Bmc में केस कर दिया था. तो उसी सिलसिले आज हम इधर जमा हुए थे कि इधर कुछ है नहीं, आपका रोड का काम चालू है, हम आपको सहकार्य कर रहे हैं. त्याला सहकार्य पण आम्ही केलं की रस्त्याचं काम तुम्ही करा, पण इथे आपण बाजूला ठेवलेलं आहे. तुमचं काम झाल्यानंतर आम्ही तीच प्रतिमा आम्ही इथे पुन्हा ठेवणार आहोत. तर आमचं सहकार्य बीएमसीला पण आहे, पोलीस स्टेशनला पण आहे, सिनियर स्टेशनला आलेले आहे. तिने आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करा, काम होऊन ठीक आहे. काम डेव्हलपमेंटला आमचा विरोध नाहीये. काम झाल्यानंतर तिथे आमची प्रतिमा ठेवणार. तिथे बाजूला जैन मंदिर होणार आहे. आमच्या जैन मंदिराला विरोध नाहीये, पण जर तुमचा आमच्या मंदिराला विरोध असेल तर आमचाही तुम्हाला विरोध असणार. इंजिनियर साहेबांनी आम्हाला विनंती केली की सध्या Bmc काम चालू आहे, त्याला तुम्ही सहकार्य करा, त्यांना म्हणजे अडथळा आणू नका. तर म्हणजे ठीक आहे, आम्ही अडथळा आणत नाही, आमचा अडथळा नाहीच आहे, म्हणायचं फक्त स्ट्रक्चर नाही आहे, अडथळा येणार कुठून? तरी पण कसं जाणून बुजून तो आमच्या खाली जे सिमेंटचं कॉन्क्रीट ते त्यांनी तोडलं. विकास आहे सांगण्यावरून कॉन्ट्रॅक्टर, म्हणून आम्हाला काम आज थांबावं लागतं. लोक जमली येत नाही इथे, त्याच्यासाठी जमले. हे सर्व जे विकासक म्हणा, विकासक म्हणा, विकासक सांगण्यावरती महानगरपालिका आणि जो कॉन्ट्रॅक्टर काम करतो, त्याकरता आम्हाला सर्वांना जमावं लागतं. तिथे तुमचं काम आहे ते तुम्ही करा, गटाराचं काम आहे, ते नाल्याचं काम आहे, पाईपलाईन आहे, ते करा ना. पण जाणून तुमचं आमचं मंदिराचे स्ट्रक्चर होतं तुम्ही तोडलं कशाला? त्या खालचं स्ट्रक्चर ते तिने तोडलं, गरज नसताना ते तोडलेले. त्यात आपल्या विरोध करायला जमलेलो होतो. बुधवारी किंवा गुरुवारी त्यांचं काम झाल्यानंतर आम्ही पुन्हा तिथे प्रतिमा उभी करणार आहोत आणि आमचे नेहमीचे गुरुवारचे भंडाराचा कार्यक्रम असतो ते आम्ही नियमितप्रमाणे ते करणार आहोत.
लेकिन Bmc ने किसी को बताया भी ना, जब ये सीधा रोड जाता है ना, उसको इधर राइट साइड में जाने का जरूरत ही नहीं था, जरूरत ही नहीं था ना.
जरूरत जरूरत नहीं है ना.
बुलडोजर सीधा जाता था, रास्ता था ना जाने के लिए, उसको यू टर्न करके क्यों तोड़ा उसको? पीछे का भाग पूरा तोड़ दिया भगवान का.
मतलब आपका कहना ये है कि ये जानबूझकर
जबरदस्ती का झगड़ा किया ना, जब उसने देखा कि कोई है ही नहीं है, हाँ था ही नहीं ना, हाँ, कोई भी नहीं थे.
जहाँ पर मंदिर था वहाँ पर कोई लेना देना नहीं.
जब ही जब उसने देखा कि कोई नहीं है उधर बैठे हुए, तब उसने अपना मौके से चौका मार दिया सीधा, जबरदस्ती किया ना झगड़ा.
जबरदस्ती जबरदस्ती.
उसका काम हो रहा है, जबकि हम लोग ने कुछ बोला नहीं है उसको. Bmc का काम Bmc कर रहा है, सब कुछ उसको सहूलत दे रहे थे हम लोग, फिर उसको इधर जाने की जरूरत ही क्या है? देखो ना आप, आप क्या से देख लो सब, देखो ये सीधा जा रहा था, इसको यू टर्न करने की जरूरत ही नहीं थी ना.